नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
नांदेड जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतातील घरावर दरोडा टाकून लाखो रुपयाची रोख रक्कम दरोडेखोरांनी पळवली. या घटनेला आठही दिवस उलटले नाही तर नांदेडमध्ये घरावर सशस्त्र दरोडा टाकून सोनं, चांदी आणि रोख रक्कम लुटून दरोडेखोर पसार झाल्याची धक्कादायक घटना नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील कौठा येथे ही घटना घडली आहे. कृषी केंद्र चालक गजानन येरावार असलेल्या व्यापाऱ्याच्या घरावर हा दरोडा पडलाय. सहा दरोडेखोरांनी गॅस कटरने लोखंडी गेट तोडून घरात प्रवेश केला आणि व्यापाऱ्याला मारहाण करून घरातील अंदाजे पस्तीस ते चाळीस तोळे सोने आणि वीस ते बावीस लाख रोख रक्कम या दरोडेखोरांनी पळवली. बोलेरो गाडीतून हे दरोडेखोर आले होते अशी प्राथमिक माहिती समोर येत असून सध्या कंधार तालुक्यात या दरोड्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांना मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराय धरणे यांच्यासह अनेक पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि बऱ्याच पोलीस अंमलदारांनी या घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली आहे. दरोड्यांच्या घटनेतील पुढील माहिती विकसित करण्यासाठी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञाच्या पथकांना सुद्धा बोलावण्यात आले आहे. मागील वर्षी सुद्धा अशाच चारचाकी गाडीमध्ये येऊन दरोडेखोरांनी कंधार तालुक्यात दरोडे टाकून धुमाकूळ घातला होता. Bureau report, G K news, Kandhar, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.